नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली, आपल्या सर्वांना माहीत आहे. मात्र पवित्र पोर्टलवर ज्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत त्याची PDF आपल्या मोबाईलमध्ये खाजगी शिक्षण संस्था, नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदा यांची PDF मित्रांनो आपल्या मोबाईलमध्ये चटकन कशी डाउनलोड करायची या संदर्भात प्रात्यक्षिक किंवा या संदर्भात माहिती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे सर्व अभिज्ञताधारकासाठी, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा. मित्रांनो बघा, आपण आपल्या मोबाईलमध्ये UC browser किंवा या ठिकाणी क्रोम यासारखे सर्च ब्राउझर तुम्ही वापरत असाल तर गुगलवर गेल्यानंतर मित्रांनो www.edustaff.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर तुम्ही काय करायचं आहे, वेबसाईट टाकल्यानंतर सर्च करायची आहे. सर्च केल्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला पहिलं पेज संकेतस्थळानंतर पवित्रचं पहिलं पेज या ठिकाणी असं ओपन होईल. ते ओपन झाल्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी पवित्र हा ऑप्शनवर जो आहे या ठिकाणी प्लसचं चिन्ह आहे, तुम्ही त्यावर क्लिक करायचं आहे. प्लसच्या चिन्हावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं बघा तुम्हाला मित्रांनो अशा स्वरूपात या ठिकाणी स्क्रीनवर माहिती येईल. बघा, अशा माहिती आल्यानंतर ॲप्लिकंट हा जो वरचा मित्रांनो ऑप्शन आहे, ॲप्लिकंटवर तुम्ही क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला एक पॉपअप येईल आणि मोठी स्क्रीन येईल. मात्र ही स्क्रीन आपल्याला लॅपटॉपसारखी दिसण्यासाठी किंवा विंडोजसारखी दिसण्यासाठी तुम्हाला सेटिंगमध्ये काही मोबाईलमध्ये करावे लागतील. बघा इकडं ऑप्शनला तुम्हाला क्रोम या ब्राउझरवर गेल्यानंतर ही सी माहिती आता मी सर्च करत आहे, ही सर्व माहिती आप क्रोममध्ये केलेली आहे मित्रांनो. तीन टिंब आहेत वरती, डॉट आहेत बघा वरती, त्या डॉटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने या ठिकाणी डेस्कटॉप साईट हा ऑप्शन येईल. बघा तुम्ही यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर ही सर्व स्क्रीन तुम्हाला लॅपटॉपसारखी दिसणार आहे बघा आपल्या मोबाईलमध्ये मित्रांनो, अँड्रॉइड मोबाईलमध्ये. त्यानंतर बघा अशा पद्धतीचा पॉपअप या ठिकाणी सूचना येतील जाहिरात डाउनलोड करण्यासाठी. काय सूचना आहेत बघा, थोडक्यात पटकन पाहूया. जाहिरात डाउनलोड करण्यासाठी लॉग इन करण्याची आवश्यकता नाही. प्रथम www.edustaff.maharashtra.gov.in ही संकेतस्थळ महत्त्वाचं आहे मित्रांनो. या संकेतस्थळावरील पवित्र या टॅबवर क्लिक करावे. त्यानंतर बघा दुसरा काय सांगितलेलं आहे, ॲप्लिकंट या रोलवर क्लिक करावे. ॲप्लिकंटच्या लॉग इन पेजवर उजव्या बाजूला व्यवस्थापन निहाय डाउनलोड करण्याची सुविधा दिलेली आहे. आता आपण ते पाहणार आहोत. बघा, आवश्यक तो व्यवस्थापन प्रकार निवडल्यानंतर व्यवस्थापनाच्या जाहिरातीची PDF file save करण्याचे ऑप्शन दिसेल. त्यावर ओके म्हटल्यानंतर फाईल सिस्टमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये सेव्ह होईल. फाईल डाउनलोड होण्यासाठी साधारण 1 मिनिट थांबावे, त्यानंतर फाईल डाउनलोड होईल. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही 1 मिनिट थांबा, कारण तशी ती डाउनलोड होत नाही. या ठिकाणी मी आता माझ्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेतलेली आहे मित्रांनो. आणि बघा या ठिकाणी उमेदवारासाठी महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहेत, त्या खाली आहेत. या पॉपअपवरती मित्रांनो उजव्या बाजूला जे गुणाकार चिन्ह दिलं आहे त्यावर तुम्ही या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ते पॉपअप जाईल आणि तुम्हाला या ठिकाणी अशी विंडो दिसेल. बघा मित्रांनो, अशा विंडो दिसल्यानंतर बघा या ठिकाणी उजव्या बाजूला मॅनेजमेंट टाईप म्हटलेलं आहे. त्यामध्ये जिल्हा परिषदा, महानगरपालिका, नगरपालिका आणि प्रायव्हेट ॲड म्हणजे खाजगी संस्था यांचा या ठिकाणी उल्लेख आहे. तुम्ही जिल्हा परिषदा या शब्दावर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये बघा या ठिकाणी असा ऑप्शन येईल. खाली बघा डाउनलोड हा ऑप्शन आलेला आहे.
अशा पद्धतीनं ऑप्शन येईल आणि तुम्ही त्यावर डाउनलोड या शब्दावर ओके केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये ही सर्व जाहिरात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सर्व PDF या ठिकाणी सेव्ह होणार आहे, तुम्ही ती पाहू शकता आणि त्याद्वारे अभ्यास करून निश्चित या ठिकाणी आपल्या ज्या शाळा निवडायच्या आहेत मित्रांनो, त्यासाठी आपल्याला अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी आपल्या मोबाईलमध्ये सर्व जाहिराती डाउनलोड होतील. आपल्याला वर्तमानपत्रामध्ये त्या जाहिराती पाहण्याची किंवा मोबाईलमध्ये पाहण्याची त्या कातरणं गरज नाही. मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट्स होती. आज दिवसभर मित्रांनो व्ह्युअर्सच्या ज्या कमेंट्स आल्या त्या मात्र कमेंट्सना उत्तर देऊ शकलो नाही, त्याबद्दल एक पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या शिक्षक भरती संदर्भात अपडेटसाठी तुम्ही चॅनल जर नवीनवर असाल तर नक्की तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल चिन्ह दाबा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.